नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mentorhubच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती मी vishaldarekar तुमचं स्वागत करतो. आत्ताच रिसेंटली ग्रुप सीची मेन्स झालेली आहे, तर त्या संदर्भात आपण इकॉनॉमिक्सच्या दहा क्वेश्चनवरती डिस्कस करणार करणार आहोत की कशा पद्धतीने ॲज अ विद्यार्थी म्हणून क्वेश्चनकडे बघितलं गेलेलं होतं किंवा ग-, बघितलं गेलेलं पाहिजे. कारण काय आहे ना, दहा क्वेश्चन्स होते, एक सात क्वेश्चन्स त्यातले इझी कॅटेगरीमध्ये जातात ए, आणि वरचे दो-, दोन तीन क्वेश्चन्स आहेत ते थोडे हार्ड डिफिकल्ट कॅटेगरीमध्ये जातात. कारण आ-, तुम्हाला, अं, हॅ-, हॅपीनेस इंडेक्स विचारलेला होता आणि त्याचं आन्सर दोन हजार अठराचा हॅपीनेस इंडेक्स विचारलेला होता. आपण रिसेंटली हॅपीनेस इंडेक्स करतो तो ॲज अ विद्यार्थी म्हणून जा-, अ, बरोबर आहे, परंतु काही गोष्टी असतील की ते आपल्या हाताच्या बाहेर आहेत, मग म्हणून का आपण हॅपीनेस इंडेक्स अठराचा विचारला आहे, आता ग-, राज्यसेवा येणार आहे रविवारी, तर मग काय, अ, पंधरापासून सोळापासून हॅपीनेस इंडेक्स कोणत्या दुसरे इंडेक्स असतील ते पाठ करणं आहे का, तर नाही आहे. आपल्याला काही गोष्टी तिथं तर्क लावूनच सॉल्व्ह करावं लागतील. ठीक आहे, क्वेश्चन एखादा दुसरा असा येतो तो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा चुकत असतो आणि तो क्वेश्चन्स तुमचं मेरिट डिसाईड करत नसतो. जे सात आठ क्वेश्चन्स आहेत किंवा तुम्ही जे टॅकल केले, तुमचं जे ॲनालिसिसवर जनरल अप्रोचवरती क्वेश्चन तुम्ही टॅकल करतात ते क्वेश्चन महत्त्वाचे असतात आणि ते बरोबर येणं महत्त्वाचे असतं. एक दोन क्वेश्चन आउट ऑफ बॉक्स शंभर टक्के असणारच आहेत. ज्या ज्या वेळेस विद्यार्थी म्हणून तुम्ही अभ्यास करताना विद्या ज्या हे मान्य करता की, अ, आपल्या अभ्यासातून काही गोष्टी येणार नाही आहेत, त्यावेळेस तुमचा आपल्या अभ्यासावरती ट्रस्ट वाढतो आणि तुम्ही पेपरला एकदम कॉन्फिडेंटली जाता. कारण काय होतंय ना, तुमच्या अपेक्षा असतात की मी जो अभ्यास केला आहे त्यातल्या बऱ्याच गोष्टी याव्यात, करंट असेल, सायन्स असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत की जे तुम्ही अपेक्षेवर जाता की बाबा मला आलं पाहिजे. परंतु इकॉनॉमिक्समध्येही मागचा ट्रेंड बघितला आहे की आपल्याला दहापैकी इथे एक दोन तीन क्वेश्चन आउट ऑफ बॉक्सच आहेत आणि, अ, कंबाईन ग्रुप बी प्रिलिम्सच्या किंवा ग्रुप सी प्रिलिम्सलाही पंधरापैकी एक पाच सहा क्वेश्चन शंभर टक्के आउट ऑफ बॉक्स असतात किंवा जनरल अप्रोचवरती या क्वेश्चन्सला डील करायचं असतं. तर आपण हे दहा क्वेश्चन्स ॲज अ विद्यार्थी म्हणून, ॲस्पिरंट म्हणून कशा पद्धतीने सॉल्व्ह केले पाहिजेत हे आता बघूयात. काही क्वेश्चन्स एकदम, अ, इझी कॅटेगरीमध्ये होते आणि काही क्वेश्चन शंभर टक्के अवघड होते, त्याबद्दलही आपण डिस्कस करू की कशा पद्धतीने तुम्ही, अ, क्वेश्चन्स अटेम्प्ट केले पाहिजे होते. एक्क्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा, योग्य पर्यायांची जोडी ओळखा. अ, जोड्या लावा. आता आयोगाचा बऱ्यापैकी इकॉनॉमिक्सला एखादा क्वेश्चन शंभर टक्के राहतो, ग्रुप बी प्रिलिम्सला पण पंधरापैकी एखादा क्वेश्चन असतो आणि आता ग्रुप सीच्या मेन्सला दिसतोय म्हणजे एखादा क्वेश्चन जोड्या लावावरती येतो आणि जोड्या लावावरती कोणत्याही विषयाचा जर क्वेश्चन्स आला तर तो कधीही सोडायचा नाही, कारण त्यात एक ना एक क्ल्यू आपल्याला मिळत असतो. कितीही अवघड असतो, अ, क्वेश्चन्स असू द्या, हा क्वेश-, अ, हा क्वेश्चन एकदम इझी कॅटेगरीमध्ये जातो. आपल्याला काहीही माहीत असलं तरी बाराव्या पंचवार्षिक योजनेचं, अ, ही माहिती की आपल्याला जलद आणि शाश्वत वृद्धी आहे आणि एकाही याच्यावरती क्वेश्चन सॉल्व्ह होतो. दोन आणि दोनचं क याच्यावरून आपण ही करू शकतो. आर्थिक नियोजनमध्ये कालबद्ध कार्यक्रम असतो. नंतर नीती आयोग म्हणजे, अ, भारत सरकारचे धोरण राबविणारे विचारगट आहे, थिंक टँक म्हणून नीती आयोगाला आपण ओळखतो. आणि दुसरं आहे की नीती आयोगाचे उपाध्यक्ष हे पंतप्रधानांकडून निवडले जातात, या हेही आपल्याला माहीत आहे. एकदम इझी कॅटेगरीमध्ये उत-, अ, क्वेश्चन्स आहे. हा क्वेश्चन्स कसल्याही पद्धतीने सिली मिस्टेक गो-, अ, गोल करण्यात इकडे तिकडे झालं अशा, अ, काही गोष्टीही I, I as a student म्हणून आपल्याकडून अपेक्षित नाहीत. इझी क्वेश्चन होता, शंभर टक्के बरोबरच आला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. ब्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा.
की निरपेक्ष दारिद्र्याचे मापन डॅश याद्वारे केले जाते. हाही क्वेश्चन एकदम इझी कॅटेगरीमध्ये किंवा आपण ज्यावेळेस पॉवर्टी हा चॅप्टर शिकतो त्यामध्ये दारिद्र्याच्या प्रकारामध्ये आपण ॲब्सोल्यूट पॉवर्टी आणि रिलेटिव्ह पॉवर्टी, ॲब्सोल्यूट पॉवर्टी ही संपवू शकतो परंतु रिलेटिव्ह पॉवर्टी ही संपवू शकत नाही. दोन्ही दोन गटांमध्ये रिलेश रिलेटिव्हली बघतो की आपण त्या दोन गटांमध्ये कोण पुअर आहे अशा पद्धतीची ही रिलेटिव्ह पॉवर्टी आहे आणि ही बऱ्यापैकी विकसित देशात सापडते. ॲब्सोल्यूट पॉवर्टी ही विकसनशील आणि गरीब देशामध्ये सापडते. ॲब्सोल्यूट पॉवर्टीमध्ये भारत असतो आणि ही ॲब्सोल्यूट पॉवर्टी बऱ्यापैकी संपवता येते. त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक लेवलला हा क्वेश्चन्स आहे आणि ॲब्सोल्यूट पॉवर्टीचे दारिद्र्याचे मापन हे उष्मांक आधारित केले जाते. हे काहीही कुणीही सांगायची गरज नाही. तुमचं ज्यावेळेस तुम्ही पॉवर्टी सुरू करता त्यावेळेस ज कोणताही तुमचं रेफरन्स बुक असेल त्यामध्ये ही गोष्ट दिलेली असते. इझी कॅटेगरी कॅटेगरीमध्ये हा क्वेश्चन आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा त्र्याण्णव नंबरचा, फिलिप्स वक्र डॅडॅश यांच्या संबंधी दर्शवतो. ज्यावेळेस काही गोष्टी असतात वक्रांबाबत सांगितल्या जातात की फिलिप्स वक्र आहे. फिलिप्सबाबत एक गोष्ट सांगतो तुम्हाला की फिलिप्सने, मी हे म्हणणारही नाही की आपल्याला माहिती आहे की बेरोजगारी, महागाई आणि पर्यावरणाबद्दल सुद्धा फिलिप्सचा कर्व आहे. तर फिलिप्सच्या कर्वबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगतो की फिलिप्सने एक गोष्ट सांगितली आहे की ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट वाढते तर एका स्टेबल पॉईंटला गेल्यानंतर ती गोष्टची क ती गोष्ट नंतर कमी कमी होत जाते. ती एन्व्हायरमेंटबद्दल असेल, महागाई वाढली तर त्याला म्हणायचं की एका स्टेबल पॉईंटला गेल्यानंतर ती कमी कमी होईल, बेरोजगारी वाढली तर एका पॉईंटला गेल्यानंतर ती कमी कमी होईल. असा प्रत्येक गोष्टीत एन्व्हायरमेंटबद्दलही फिलिप्सचा वक्र आहे. असं नाही की इथं दोन वक्र दिलेत म्हणजे फिलिप्सने या दोनच गोष्टीत सांगितलेलं आहे की फिलिप्स कर्व सांगितलेला आहे, असं नाही, तर एन्व्हायरमेंटबद्दलही फिलिप्सचा कर्व आहे आणि महागाई व बेरोजगारी हे त्याचा संबंध दर्शवतो. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे याचं उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा चौऱ्याण्णव नंबरचा बघा, कोणते विधान बरोबर आहे? अ नंबर स्टेटमेंट, अवमूल्यन म्हणजे चलनाचे विनिमय मूल्य किंवा इतर देशाच्या चलनाच्या तुलनेत त्यांची खरेदी शक्ती कमी करणे. बरोबर आहे. ज्यावेळेस ही आपण भारतात बघितलेलं आहे की भरपूर प्रमाणात अव रुपयाचं अवमूल्यन करण्याला करण्यात आलेलं आहे. फॅक्च्युअल डाटा जो जो काही असेल रुपयाच्या अवमूल्यनाबाबत हे तुमच्या जवळ असणं ॲज अ विद्यार्थी म्हणून गरजेचं असतं आणि हे स्टेटमेंट इथे बरोबर आहे. तर अवमूल्यनाचा मोठा फायदा म्हणजे आयात वाढवणे. तर अवमूल्यन केल्यामुळे ही निर्यातीत वाढ होते, आयातीत वाढ होत नाही. म्हणजे तुम्हाला आयोगाने इथे बऱ्यापैकी तुमचा कन्सेप्च्युअल क्लिअरन्स किती आहे अशा पद्धतीने चेक केलेला आहे आणि दोन्ही स्टेटमेंट बरोबर न देता हे स्टेटमेंट चूक दिलेलं आहे. याचा अर्थ याचं एक नंबरचं फक्त अ बरोबर उत्तर आहे. आणि याच्यावरून असं समजून जायचं की इकॉनॉमिक्समध्ये असे पंधरापैकी तीन चार आणि दहापैकी जर मेन्सला येत असतील तर दोन तीन एक दोन तीन क्वेश्चन असे येऊ शकतात. त्याच्यामुळं इकॉनॉमिक्सचा अभ्यास करताना करंट डाटा जो काही करंट रिलेटेड डाटा असेल, जो काही पाठ करायचा डाटा असेल आणि कन्सेप्च्युअल क्लिअरन्स ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज इकॉनॉमिक्सला मार्क्स येणार नाहीत आणि इकॉनॉमिक्समध्ये आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन येणार आहेत. हे तुमचं मनाची तयारी असेल तर शंभर टक्के इकॉनॉमिक्समध्ये चौदा पंधरा क्वेश्चन्स प्रिलिम्सला आणि ह्याच्यापैकी एक सात आठ नऊ क्वेश्चन्स येतात, हेही मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा. डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे चलन पर्यंत डॅडॅश हे होते. ज्यावेळेस पंच्याण्णव नंबरचा क्वेश्चन आहे, आपला ब्रेन एक्झॉस्ट होत असतो हळूहळू. साठ मिनिटात शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात शंभर टक्के. आता तुम्ही शेवटच्या क्वेश्चन्सला गडबड करता, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्हाला काही गोष्टी एकाहत्तर किंवा सत्तर नंतर ज्या गोष्टी क्वेश्चन सॉल्व्ह करायच्या असतात त्यावेळेस तुमचा अलर्टनेस पहिल्या क्वेश्चनपेक्षाही जास्त ठेवा, कारण तुम्हाला तिथं आहे नाही बरोबर चूक अशा गोष् गोष्टीचं बायफर्गेशन करता येत नाही. हाही क्वेश्चन त्याच कॅटेगरीमध्ये जाऊ शकतो. डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत म्हणतंय आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे चलन डॅडॅश हे होते. तुम्हाला इथे एस डी आर आणि विशेष उचल अधिकारी म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईट्स दिलेले आहेत, ते एक एकदम स्प्लॅश करून दिऊ स्प्लॅश करून सुद्धा दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाटू शकतं की बाबा त्यांचं जो कन्व्हेन्स आहे की ते एस डी आरसाठी गेलेलं आहे, परंतु एस डी आर ही एकोणीसशे एकोणसत्तर नंतर एकाहत्तरला लागू झालेली सिस्टीम आहे आणि एस डी आर हे याचं उत्तर नाही आहे. तर यू एस डॉलर हे मला वाटतं की यू एस डॉलर्स हे एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे म्हणजे I am एफचे चलन राहिलेले आहे. त्याच्यामुळं ऑप्शन क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. आणि अशा पद्धतीचा अभ्यास किंवा एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत कोणतं चलन होतं, एकोणीसशे एकाहत्तर नंतर कोणतं चलन होतं, ॲज अ ग्रुप बी विद्यार्थी, ॲज अ ग्रुप सी विद्यार्थी म्हणून तुम्ही करणं योग्य नसतं. परंतु ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो त्यावेळेस चांगला रेफरन्स बुक जर वाप यूज केलेला असेल, वापरलेला असेल तर तुम्हाला शंभर टक्के ह्या गोष्टी बॅक ऑफ माइंडमध्ये I am F कशा पद्धतीने काय करते, कार्य करते, वर्ल्ड बँक काय कार्य काय करते, अशा पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतो. परंतु मी म्हणतो की इथं जरी नाही आला तर ऑप्शन क्रमांक एक बऱ्यापैकी आपल्याला यू एस डॉलर हा आपण वाच ऐकलेल्या आणि आपल्या वाचण्यात आलेला गोष्ट असते. त्याच्यामुळं मला वाटतं की ॲज अ विद्यार्थी म्हणून यू एस डॉलर हे मारणं गरजेचं आहे. काही मुलांनी इथं जर एकोणीसशे एकाहत्तर नंतर असा जर ही केला असेल तर शंभर टक्के तुम्ही एस डी आरकडे गेलेले असणार. मी नवीन विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करतो की तुम्ही ज्या ज्या वेळेस ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता त्या त्यावेळेस स्टेट बोर्ड असतील आणि रेफरन्स बुक असतील हे चांगले वाचा. कारण मार्केटमध्ये आता काय झालं आहे की नवीन विद्यार्थ्यांनाही वाटतंय की मी सर पस्तीस चाळीस घेतोय आणि कट ऑफ जर पंचावन्न साठ लागतोय तर माझा फर्स्ट अटेम्प्टमध्ये ह्या गोष्टी क्लिअर होतील. मित्रांनो, पस्तीस चाळीस पंचेचाळीस मार्क्स घेणं सोपं आहे, परंतु त्याच्यानंतरचा एक एक मार्क्स हा तुमचे जो अभ्यास रेफरन्स बुक असेल, स्टेट बोर्ड असेल आणि कन्सेप्च्युअल क्लिअरन्स असेल त्याच्यावरती वाढणार आहे. त्याच्यामुळं नवीन विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की थोडा परीक्षेचा व्यवस्थित अभ्यास करून तुम्ही अपेक्षा रिझल्टची करा. आत्ता आम्हाला एवढे मेसेज येतात की सर मला पस्तीस चाळीस पंचेचाळीस मार्क्स येत आहेत, परंतु मला दहा बारा मार्क्स वाढवायचे आहेत, तर मी कोणत्या नोट्स वापरू? तर अशा पद्धतीने ज्या मार्केट मार्केटमध्ये शॉर्ट नोट्स आहेत त्या गोष्टी तुम्ही यूज करता. मित्रांनो, तुमचे मार्क्स कधीच तिथंच स्टक राहतील. त्याच्यामुळे तुम्ही हे या गोष्टी शॉर्ट वाचण्यापेक्षा तुमच्याकडे देसले सरांचं बुक्स असेल तर ते टॉपिक वाईज कंबाईनला जेवढे गरजेचं आहे ते पहिल्यापासून त्यांनी इतक्या सुंदर प्रक्रियेत सांगितलेलं आहे इकॉनॉमिक्स कशा कशा पद्धतीने काही गोष्टी असतील, I am F असेल, वर्ल्ड बँक असेल, तर त्या गोष्टी तुम्ही वाचणं गरजेचं आहे. अदरवाईज तुम्हाला I am F आता जर ग्रुप बीच्या प्रिलिमसाठी अभ्यास करता किंवा ग्रुप सीच्या मेन्ससाठी अभ्यास करत असाल तर I am F आणि वर्ल्ड बँक ह्या गोष्टी तुम्ही फक्त एकतर त्यांचा स्थापना कधी झाली, त्यांचे हेडक्वार्टर कुठे आहेत आणि यांना काय म्हणतात याच्या अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. बाकी मला वाटत नाही की तुम्ही त्यांचे स्पेशल ड्रॉइंग राईट्स राईट्स काय आहेत आणि यू एस ए डॉलर हे चलन वगैरे अशा गोष्टी तुम्हाला माहीत असेल. त्याच्यामुळे मी नवीन विद्यार्थ्यांना विनंती करतो की मार्केटच्या छोट्या छोट्या नोट्सला हे तुम्ही ही होऊ नका, तुम्ही रेफरन्स बुक चांगली यूज करा, शंभर टक्के तुम्हाला अशा गोष्टी नंतर इम्प्रूव्हमेंट होईल. मान्य आहे की तुम्हाला थोडी तीन महिन्यातच प्रिलिम्स काढायची आणि परत चार महिन्यातच मेन्स काढायची अशा पद्धतीचं असं होत नसतं. स्पर्धा परीक्षा आहे, शंभर टक्के असे कितीतरी विद्यार्थी आहेत, आमच्यासारखे सुद्धा विद्यार्थी अभ्यास करतात, त्याच्यामुळे तुम्हाला रेफरन्स बुक चांगली यूज करणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक एक हे याचं उत्तर असू शकतं असं मला वाटतं. शहाण्णव नंबरचा क्वेश्चन बघा, शासनाकडून आपला खर्च भागवण्यासाठी निधी उभारण्याचा अत्यंत महत्त्वाचा व पारंपरिक म्हणजे विविध कर हा होय. या संदर्भात खाली कोणती कोणते विधान बरोबर आहे? कराविषयी क्वेश्चन विचारला आहे. तुमचा वेळ तुमची वेळ वेस्ट जाण्यासाठी हा क्वेश्चन थोडा एक्सटेंड केलेला आहे, परंतु व जी एस टीबद्दल क्वेश्चन आहे. वस्तू <coughs> सॉरी वस्तूवरील कर हे सर्वसाधारणपणे प्रत्यक्ष कर असतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात आले पाहिजेत की कशा पद्धतीने वस्तूवरील कर काय असतो, प्रत्यक्ष कर काय असतो, अप्रत्यक्ष कर काय असतो, ह्याचं बायफर्गेशन ॲज अ विद्यार्थी म्हणून तुम्ही करणं गरजेचं आहे. नंतर वस्तू व सेवा कर जी एस टी प्रणाली एक जुलै दोन हजार चौदापासून संपूर्ण भारतात अंमलात आलेली आहे. पी वाय क्यू आहे एक जुलै दोन हजार सतरा, तुम्हाला आकडा पाठ पाहिजे. पहिलं ऑप लगेच तुम्ही एलिमिनेट करून ब हे ऑप्शन जिथं जिथं दिसतंय त्या त्या गोष्टी एलिमिनेट केल्या पाहिजेत. अ ड आणि क ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत. एक देश एक कर, वन नेशन वन टॅक्स ही जी एस टीची गाभा आहे, बरोबर आहे की जी एस टीचा गाभा हा वन नेशन वन टॅक्स अशा पद्धतीचाच आहे, त्याच्यामुळं जे क स्टेटमेंट बरोबर आहे. आणि वस्तू सेवा कर हा पूर्वीच्या अनेक केंद्रीय व राज्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कराऐवजी व्यवहारात संपूर्ण राष्ट्रात येणारा एकच प्रत्यक्ष कर आहे. तर अशा पद्धतीचं स्टेटमेंट चुकीचं आहे, हा प्रत्यक्ष कर नसून अप्रत्यक्ष कर आहे, त्याच्यामुळं हे स्टेटमेंट बरोबर आहे. आणि क्वेश्चन लेंदी जरी केला असेल तरी तुमचा वेळ जावा म्हणून, परंतु तुम्ही ऑप्शन एलिमिनेट जर करता करताना एक जुलै हे जर लक्षात आलं असतं दोन हजार सतराचा आहे तर बऱ्यापैकी उत्तरापर्यंत जाता येतं. म्हणून हा क्वेश्चन्स मोठा आहे किंवा काय आहे या गोष्टी दुय्यम आहेत. आपल्याला क्वेश्चन्स हा नॉलेजमधला आहे, कंटेंटमधला आहे, कशाही पद्धतीची सिली मिस्टेक इथे ग्राह्य धरली जाय जाणार नाही. आणि फक्त क याचं उत्तर आहे, बरोबर विचारलं आहे तरीही एकच ऑप्शन बरोबर दिला आहे, याचा अर्थ बऱ्यापैकी तुमच्या गोष्टी कंटेंटच्या आहेत, हे तुम्हाला याच्यावरून बायफर्गेशन येतं. आणखीन एक गोष्ट मला विद्यार्थ्यांना सांगायची आहे की बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की आयोगाची चौकट काय, तर मी तुम्हाला एवढं सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्ही पी वाय क्यू बघाल त्या त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की आयोगाने ऑल ऑफ the above कोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत. जी गोष्ट आपल्याला कंटेंटमधली आहे, ज्या आता हे क नंबरचं उत्तर दिलं आहे, म्हणजे याचा अर्थ चार स्टेटमेंट दिलेत आणि कच नंबरचं उत्तर दिलं आहे, तर हे चारही स्टेटमेंट तुम्हाला कंटेंटमधले आहेत आणि ते माहीतच पाहिजे होतं असं आयोगाला वाटतं. आयोग हे ठरविणार आहे तुमची चौकट की ना की तुमचे रेफरन्स बुक. रेफरन्स बुकमध्ये तर रेफरन्स बुक असेल किंवा शॉर्ट नोट्स असेल त्याच्यामध्येही खूप दिलेलं आहे, परंतु आपल्याला किती पाठ होतं आहे ॲज अ ह्युमन म्हणून हे लक्षात आलं पाहिजे. त्यातली त्यात क्रक्स डाटा पाठ करणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. सत्त्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा. सत्त्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा महाराष्ट्रात कधी लागू झाला? तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचा आहे, भारताबाबत हा कायदा आहे हे आपल्याला माहीत होतं. आणि पी वाय क्यूमध्येही राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हा ग्रुप बीच्या प्रिलिम्सला विचारलेला एक स्टेटमेंटमधलं स्टेटमेंट होतं आणि त्यांनी ते चुकवलेलं होतं. तर आता हे दोन हजार तेरा क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे आणि ते बरोबर आहे. तर त्यांनी स्पेशली महाराष्ट्रासाठी विचारलं आहे. तर बऱ्यापैकी ॲज अ विद्यार्थी म्हणून शंभर टक्के मलाही माहीत नव्हतं की दोन हजार तेराचा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा महाराष्ट्राने कधी लागू केला आहे. मला वाटत नाही की महाराष्ट्रातील बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना या गोष्टीचं नॉलेज असेल किंवा एखाद्याने वाचण्यात आलं असेल. तर आता ह्या क्वेश्चनवरून असं आपण शिकलं पाहिजे की ज्या ज्या राष्ट्रीय गोष्टी असतील, जेंडर च्या जे इंडेक्सेस इंडायसेस असतील त्या गोष्टी कोणत्या कधी लागलेल्या आहेत, ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर त्याचं फॅक्च्युअल डाटा राष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा ह्या दोन गोष्टी आता तुम्ही फाय बायफर्गेशन केलं पाहिजे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा जर तेराचा आहे केंद्रात तर महाराष्ट्रात कधी लागू झाला, अशाच प्रकारचे जे जे कायदे केंद्राचे असतील आणि ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रात लागू आहेत तर आता इथून पुढे आपल्याला त्या गोष्टी इम्प्रूव्ह करायच्या आहेत. याचंच आयोगाचं ॲनालिसिस म्हणतात, ना की परत एक चार नंबर असे ऑप्शन देऊन ॲनालिसिस करणं याला नाही. तर पुढचा क्वेश्चन क्वेश्चन कसा असू शकतो ते प्रेडिक्ट करता आलं पाहिजे आणि अशा पद्धतीने ज्या गोष्टी तुम्हाला जमल्या तर शंभर टक्के तुम्हाला आउटपुट मिळणार आहे. आत्ता राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा तेराचा महाराष्ट्रात कधी लागू झाला हे विचारलं आहे. भविष्यात आणखीन एखादा राष्ट्रीय कायदा असेल तो महाराष्ट्रात कधी लागू झाला हेही विचारलं जाऊ शकतं. ज्या ज्या वेळेस तुम्ही राष्ट्रीय कायदा समोर आला तर त्याचं गुगलवरून तुमच्या ह्याच्यात जरी नसेल तरी एक एक मिनिट काढून तिथं तुम्ही नोट डाऊन केलं पाहिजे. आणि याचं उत्तर मला वाटतं दोन हजार तेराचा ॲक्ट आहे तर चौदा आणि दोन हजार चौदा ह्या दोन्हीपैकी काहीतरी मारलेलं पाहिजे. तर बऱ्यापैकी मुलांनी चार ऑप्शन मारलेला आहे, परंतु त्याचं एक उत्तर आहे. तर अशा पद्धतीचा क्वेश्चन ज्या ज्या वेळेस ऑड विचारला जातो हा क्वेश्चन ऑड कॅटेगरीमध्येच जातो. तर आयोग कशा पद्धतीने उत्तर देतं हेही बऱ्यापैकी माहीत असलं पाहिजे. ह्याही गोष्टीचं ॲनालिसिस तुम्ही क्वेश्चन सोडवताना बघितलं पाहिजे. एकदम आपल्या रीचच्या बाहेर क्वेश्चन असेल तर आयोगाने का ऑप्शन एक दिले का ऑप्शन चार दिले ह्याही गोष्टी तुमच्या विचारात असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये पॅटर्न समोर येणार आहे. अदरवाईज टुक्के मारणे हा पॅटर्न नाही आहे आयोगाचा. तर तुम्हाला कशा पद्धतीने आयोग माइंडसेट ॲज अ एक्झामिनर म्हणून किंवा जो प्रश्न काढू शकतो, मी सुद्धा प्रश्न काढलेले आहेत, मलाही माहिती की आपण माइंडसेट काय ठेवतो की एखादा ऑड प्रश्न विचारायचा आहे तर त्याचं ऑप्शन कशा पद्धतीने सेट करतो हेही असतं. आणि एखादा जर P Y Q based question विचारायचं आहे तर नॉलेज बेस्ड क्वेश्चन विचारायचं आहे तर त्याचे ऑप्शन एक दोन तीन चारमध्ये कसे मी सिलेक्ट करतो हेही माहीत आहे, माहीत असलं पाहिजे की एक्झामिनर म्हणून त्यांनी कशा पद्धतीने ऑप्शन सेट केले आहेत, याचाही विद्यार्थी म्हणून आपण ॲनालिसिस केलं पाहिजे आणि शंभर टक्के त्याचं आउटपुट मिळतं. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला दहापैकी सात आठ क्वेश्चन शंभर टक्के माहीत माझे बरोबर येणार आहे तर तुम्हाला वरच्या दोन तीन जे क्वेश्चन्स आहेत एकदम ऑड, यू एस डॉलरचा बी तुमच्या I am एफच्या ह्याच्याबद्दल चलनाबद्दल क्वेश्चन्स हा एकदम वेगळ्या कॅटेगरीचा होता, त्याचंही तुम्ही प्रिडिक्शन केलेलं नव्हतं आणि हाही क्वेश्चन्स असा आहे की त्याचंही प्रिडिक्शन केलं नव्हतं, परंतु दोन्हीचंही एक ऑप्शन उत्तर दिले तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे, हे मला सांगायचं आहे. आता कसं आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार नाही की ऑप्शन एकच मारला पाहिजे, पण तुम्ही ज्यावेळेस ह्या स्मार्टनेसनी अभ्यास करता तर तुम्हालाही ऑप्शन कळतात की कशा पद्धतीने ऑप्शन्स मारले पाहिजेत. त्यामुळं तुम्हाला मी सांगतो की ज्या ज्या वेळेस क्वेश्चन्स बघाल त्यावेळेस क्वेश्चनचं उत्तर काय दिलं, एक नंबरलाच का दिलं, चार नंबरलाच का दिलं, बोध बरोबर का दिलं, बोध चूक का दिलं, ह्या गोष्टी तुम्ही विद्यार्थी म्हणून केल्या पाहिजेत, ना की इथं नुसता डाटा जमा करतोय आणि त्या क्वेश्चनवरती लिहित बसतोय की इकडले हे ते, अशा गोष्टी तुमच्या कामाला येणार नाहीत. आयोगाचा ट्रेंड बदलला आहे आणि त्या ट्रेंडनुसार आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. अठ्ठ्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा, विदेशी व्यापाराची भूमिका. विदेशी व्यापाराची म्हणजे आपण सपोज आता एफ डी आय, तर एफ डी आयची एफ डी आय नजरेसमोर ठेवून आपल्या लक्षात आलं पाहिजे की विदेशी व्यापाराची भूमिका काय असू शकते. बघा तुम्ही all of the above option set केलं नाही आयोगाने, यापैकी नाही तर उत्तर असतंच नाही कधी बऱ्यापैकी, जिथं पॉलिटीमध्ये अशा पद्धतीचं ऑप्शन आयोगाने शंभर टक्के सेट केलेलं असतं. तुम्हाला चार ऑप्शन जर दिले तर शंभर टक्के आयोगाला माहीत पाहिजे, आयोगाला वाटतं की तुम्हाला हे चारही ऑप्शन माहीत पाहिजेत आणि यापैकी नाही अशा पद्धतीचे ऑप्शन सेट असतात. तर चार ऑप्शन दिलेले आहेत, ऑल ऑफ the option नाही, तर तुम्हाला आता एफ डी आय डोळ्यासमोर ठेवून काही गोष्टीचा विचार करायचा आहे. परकीय चलन निर्मिती होते शंभर टक्के, जर एफ डी आय असेल, परकीय परकीय या व्यापारासाठी ची जर भूमिका असेल तर ती भारतीय परकीय चलन निर्मिती भारतात होऊ शकते, हेही तुम्हाला कळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, गुंतवणुकीत प्रोत्साहन दिले पाहिजे, शंभर टक्के एफ डी आय आला तर गुंतवणुकीस प्रोत्साहन मिळेल आणि श्रम विभागणीही शंभर टक्के होईल, हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळं मला वाटतंय आयोगाने आणि निर्यातीच्या रचनेत बदल अशा पद्धतीचा बदल मला वाटतं एफ डी आय इम्पॅक्ट करत नाही, त्याच्यामुळंच ऑल ऑफ the आयोगाने ऑप्शन दि दिलं नाही. हे तुमच्या कॉमन सेन्स आणि जनरल अप्रोचवर आणि तुम्ही किती कन्सेप्च्युअल क्लिअरन्स घेऊन इकॉनॉमिक्स वाचतात यावरती हा क्वेश्चन सेट असेल. आणि I think मला वाटतं आयोगाने मॅक्झिमम अ ब क घेऊन जा तुम्हीही गेलं पाहिजे आणि ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं आन्सर असलं पाहिजे ॲज अ विद्यार्थी म्हणून. नंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, नव्याण्णव नंबरचा क्वेश्चन बघा, वर्ल्ड हॅपीनेस अहवाल दोन हजार अठरा मधील सर्वात दुःखी देश कोणता? वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्समध्ये आपण ज्या ज्या वेळेस अभ्यास करतो त्या त्यावेळेस आत्ता जर दोन हजार पंचवीसचा पेपर द्यायचा आहे तर रिसेंटची आकडेवारी करणं गरजेचं आहे. त्यातही आपल्याला टॉपचे एक दोन तीन देश आणि बॉटमचे तीन देश, आता बॉटमचे तीन देश आपण एवढे केअरफुली करत नाही, एखादा देश देश करतो, परंतु इथेही एकच देश विचारला आहे. परंतु आता इथून पुढे टॉपचे तीन आणि बॉटमचे तीन अशा पद्धतीने क्रम विचारला जाऊ शकतो, कारण आत्तापर्यंत टॉपच्या तीन किंवा चारचा जो क्रम आहे तो आयोगाने विचारलेला आहे. तर आता इथून पुढे आयोग व जर टॉपचा विचारतोय तर खालचेही तुम्हाला करून ठेवावं लागते. ह्यावरून असं तुम्ही गृहीत धरलं पाहिजे की कशा पद्धतीने क्वेश्चन्स येतात. तर मला वाटतं याचं बुरुंडी उत्तर आहे, परंतु तुम्हाला वर्ल्ड हॅपीनेस अहवाल दोन हजार अठरा पाठ करणं हे ॲज अ विद्यार्थी म्हणून शक्य नाही. आपल्याला त्यावेळेसच्या काळात ज्यावेळेस अफगाणिस्तान, दक्षिण सुदान आणि त्या त्या ह्या तीन देश आहेत त्या त्यावेळेसच्या त्या त्यावेळेस टॉप राहिलेले आहेत. ह्या फक्त यात एकच की भारत आपण एलिमिनेट करू शकतो, अशा गोष्टी अशाच येणार आहे आणि ह्या अशाच सॉल्व करणे. अदरवाईज तुम्ही दोन हजार अठराचं विचारलं आहे म्हणून तुम्ही दोन हजार पंधरापासून हॅपीनेस इंडेक्स असेल, कोणताही इंडेक्स असेल, टॉपचे तीन आणि शेवटचे तीन पाठ करीत सुटला आहे बाबा, असं काही शक्य होणार नाही आणि तू करूही नको. मी तुम्हाला एवढं खात्रीशीर सांगतो, महाराष्ट्रातील टॉप येणारा विद्यार्थीसुद्धा हे करणार नाही आणि त्याच्याच्यानी सुद्धा शक्य नाही. त्याच्यामुळं ज्या गोष्टीच्या मागे जायचं आहे त्या गोष्टीच्याच मागे जावं लागतं, अदरवाईज तुम्हाला त्याचं खूप नुकसान होईल आणि हे कुणीही सांगणार नाही. काही करण्यापेक्षा काही न करणं हे ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेत करतं तर मला वाटतं लवकर प्रिलिम्स मेन्स क्रॅक होऊ शकतात. त्याच्यामुळं ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर असणार आहे. बाकी शंभर नंबरचा क्वेश्चन बघा, इझी कॅटेगरीमध्ये होता. अशा क्वेश्चन्सवरती टेस्ट सिरीज असेल किंवा क्लासेसवाले लोक असं म्हणतात की आम्ही च्या ह्याच्यातून आला त्याच्यातून आला, तर अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आयोगाने पी वाय क्यूमध्ये विचारले आहेत. असे क्लेम्स वगैरे ह्या गोष्टी काही कामाच्या नाहीत, हे फॅक्ट आहे. दोन दोन हजार पंचेचाळीससाठी लाँग टर्म ठरलेले उद्दिष्ट होते दोन लोकसंख्या दोन हजार धोरणाचे. ज्या ज्या वेळेस मी लोकसंख्या टॉपिकमध्ये कधीही ज्यावेळेस बोललेलो आहे तर तुम्हाला एवढंच सांगितलेलं आहे, एकोणीसशे शहात्तरचा पहिला लोकसंख्या धोरण आहे, दोन हजारचं दुसरं लोकसंख्या धोरण आहे आणि दोन हजारच्या लोकसंख्यामधले जे अल्पकालीन, मध्यमकालीन, दीर्घकालीन याच्यामधले उद्दिष्ट आणि त्याच्यानंतर आता इतर जे उद्दिष्ट असतील, काय शंभर टक्के करायचं होतं, काय ऐंशी टक्के करायचं होतं, काय शंभर टक्के करायचं होतं, ह्या गोष्टी तुमच्या लोकसंख्या धोरण टॉपिक समोर ठेवून करणं गरजेचं आहे, ना की पॉप्युलेशन की महाराष्ट्राचं भारताचं हे इकॉनॉमिकच्या दृष्टीने नाही तर पॉ जिओग्राफीच्या दृष्टीने शंभर टक्के एक दोन क्वेश्चन तिथं विचारले जाऊ शकतात. ॲज अ स्टुडंट म्हणून आपल्यालाही कळलं पाहिजे क्वेश्चन थ्रू काय गोष्टी गेल्या पाहिजेत. हा क्वेश्चन बघा, फिलिप्स वक्र बघा, अशा गोष्टी आहेत की प्रत्येकाच्या रेफरन्स बुकमध्ये असतात, पॉलिटीचे असतील काय आर्टिकल वगैरे प्रत्येकाने दिलेले असतात, त्याच्यामुळं त्या गोष्टीवरती नाही. तर हा मी काय म्हणतो की तुम्ही I am एफवरती क्वेश्चन चालतात त्या गोष्टीवरती जर बाबा मी सांगितले आणि ते आलं ते शंभर टक्के, तर त्यांची तेवढी ॲबिलिटी खरंच आहे की क्लेम करायची. परंतु अशा गोष्टीवर क्लेम करून विद्यार्थ्यांनी भाव ही होऊ नये की अशा गोष्टी येणारच आहेत, या प्रायमरी लेवलला आहेत, पी वाय क्यूमध्ये येऊन गेलेल्या आहेत, त्या गोष्टी सतत येत राहणार आहेत आणि अशा गोष्टी दहापैकी सात आठ असणारच आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सात आठ क्वेश्चन्स हातात घेतले, हातात ज्यावेळेस सात आठ क्वेश्चन घ्याल त्या दोन तीन क्वेश्चनसाठी बऱ्यापैकी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्या तीन क्वेश्चन जर बुरुंडीचा, I am एफचा आणि महाराष्ट्रातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचा कधी लागू झाला तर त्याचं ऑप्शन जर बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने मारले तर ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा मॅक्झिमम मार्क देणार आहेत. प्रत्येक सब्जेक्टचा अप्रोच वेगळा आहे आणि प्रत्येक गोष्टी त्या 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 लेवलला त्याची कंटेंट वेगळा आहे, त्या गोष्टी त्या त्या लेवलला करणं ॲज अ विद्यार्थी म्हणून तुमचं कर्तव्य आहे. बाकी Mentorhub ज्या ज्या गोष्टी तुम्हाला देतं आहे त्या त्या गोष्टी त्यांच्या सगळ्या सर्व गोष्टी ह्या तेवढ्याच तुमच्या विद्यार्थी म्हणून कामाला येणार आहेत. तुम्हाला ॲज अ रियालिटी म्हणून कोणीही काही गोष्टी सांगणार नाही, परंतु Mentorhub तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यापेक्षा काय गोष्टी केल्या नाही पाहिजेत की जेणेकरून तुम्ही लवकर पास व्हाल.
याच्यासाठी तुम्हाला आमचे काही जे प्रोग्राम्स असतील इथून पुढचे ते शंभर टक्के आम्ही तुम्हाला देऊ. बाकी हा क्वेश्चन दहा क्वेश्चन्स हे तुम्ही स्वतः बघा कशा पद्धतीने केलेले आहेत आणि त्या त्याचे आन्सर्स मी काढण्याचा प्रयत्न केला आहे. एखादा दुसरा आन्सर इकडे तिकडे होऊ शकतं, कारण मी काही अर्थ अर्थशास्त्र आत्तापर्यंत शिकत नाही. जोपर्यंत ॲज अ विद्यार्थी म्हणून अभ्यास केला मेन्सला वगैरे तो ते त्याच गोष्टी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीत आहे. बाकी all the best, thank you so much.